Hi friends, welcome back to my channel. तर ही हेअर मास्क केलेली जवस आहे, तर हिला मी छान उद्याला उन्हामध्ये सुकवून घेणार आहे आणि परत एकदा तरी मी याचं हेअर मास्क तयार करून घेणार आहे. तर आज मी ना ठरवलेच की माझं डेली नाईट kitchen cleaning कसं असते ते मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही बघितलंच असेल किचनची काय अवस्था झालेली आहे. तर टेन्शन नका घेऊ, मी पूर्ण किचन असं मस्त चकाचक करून घेणार आहे. तर चला आधी आपण जे काही ओट्यावर भांडे वगैरे ठेवले आहेत ते मी सगळे इथे सिंकमध्ये घालणार आहे आणि पूर्ण ओटा रिकामा करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण काउंटर टॉप असा रिकामा करून घेतला आहे. कारण कसं आहे ना, जेवण वगैरे सगळं आमचं आवरलेलं आहे आम आणि आता मी छान असं निवांतपणे हा काउंटर टॉप मस्त असं क्लीन करून घेणार आहे. इथे शेगडी वगैरे पूर्ण थंडी झालेली आहे, तर त्याचे पूर्ण पार्ट्स मी इथे काढून ठेवले. तर फ्रीजमधले जे काही इथे मी स्वयंपाकासाठी डबे काढले होते ते मी सगळे इथे मी पुसून परत एकदा फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे जर आपलं डेली नाईटचं रुटीन ठेवलं तर आपलं किचन हा जो नेहमी असा ऑर्गनाईज असतो. तर इथे मी सगळे डबे असे एक एक करून पुसून मी ते फ्रीजला ठेवते. आणि हे जे तेलाची कॅन आहे जे मी सकाळला वॉश केले होते, तर ऑइल मी आता स्वयंपाकाच्या गडबडीमध्ये पॅकेटनेच ओतले होते, तर ते मी इथे ऑइल कंटेनरमध्ये भरून घेते. आणि हा जो एक पॅकेट असते त्याला खूप असं तेल, बराच तेल लागलेलं असतं, तो मी इथे कणिक मळणाऱ्या भांड्यामध्ये टाकून ठेवते, जेणेकरून मला सकाळला कणिक मळताना यूजमध्ये येईल. आणि बॉटल पूर्ण मी छान अशी मस्त पुसून घेते. तर इथे मी विम लिक्विड स्प्रेनीच सगळं असं एक एक मी सगळं सामान इथे पुसून घेणार आहे. आणि हे स्पून होल्डर आहे, ॲक्च्युली मला मोठं स्पून होल्डर हवं आहे, तर ते मी काही दिवसांनी मागवेल. आणि माझं किचनचं मेकओवर मी तुम्हाला परत एकदा नंतर कधी शेअर करेन. तर इथे मी सगळे हे जे चाकू वगैरे आहे ते मी पूर्ण इथे पुसून इथे ठेवणार आहे. आणि कणिक वगैरे मळताना ओट्यावर खूप असा कणिक पसरलेला असतो, तो मी इथे एका सुक्या कपड्याने पूर्णपणे असा धूळ वगैरे जे आहे ते मी इथे पूर्ण साफ करून घेणार आहे, जेणेकरून काउंटर टॉप आपला हा पूर्ण जो काही आपला कचरा वगैरे झालेला आहे तो साफ होऊन जाईल. आणि मग मस्त मी इथे विम लिक्विड स्प्रेनी सगळं असं एक एक पुसून घेते.
तर कसं आहे ना, स्वयंपाक करताना खूप असा बारीक बारीक जो कचरा असतो तो आपल्या गॅसवर किंवा गॅसच्या खालच्या भागेला वगैरे पूर्ण असं पसरला असतो. तर तो मी सगळं असं सुका कपड्याने काढून घेते. आणि आता मी छान असं विम लिक्विड स्प्रेनी पूर्ण गॅस ओटा पुसून घेते. ॲक्च्युली हा स्प्रे थोडा काम करत नाही आहे, त्याच्यामुळे जास्तच याला स्प्रे करावा लागणार आहे इथे. तर मी इथे सगळीकडे स्प्रे मारून घेणार आहे. अगदी ओट्याच्या स्टाईल्स वगैरे सुद्धा मी इथे छान अशा मस्त पुसून घेणार आहे. आणि शेगडी पुसताना हे बटन्स आपण नेहमी असं क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि शेगडीमध्ये हे बटन्स खूप खराब होत असतात, कारण पोळ्या वगैरे टाकताना खूप असं पीठ जो आहे तो आपला पसरतो आणि या बटन्समध्ये फसतो. त्यामुळे मी इथे छान एका टूथब्रशनी हे बटन्स मी पूर्ण असे क्लीन करून घेतले आहे. तर इथे अशा प्रकारे जर आपण अर्धा जरी तास आपण किचनमध्ये नाईटला दिलं तर आपल्या किचनमध्ये कधीच आहे ना कॉक्रोच होत नसतात. आणि भाजीच्या फोडणीने ना आपल्या ह्या वरच्या जे स्टाईल्स आहेत त्या खराब होत असतात, तर त्या आपण अशा पुसून घेणं खूप गरजेचं असते. तुम्हाला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेच होते की किचनच्या ज्या अगदी समोर जे आहे ते बिल्डिंगचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे खूप इथून सतत अशी धूळ येत असते आणि त्यामुळे मला असं सतत असं पुसत राहावं लागते. आणि हा प्लॅन्टर आर्टिफिशियल प्लॅन्टर आहे, तो मी ऑनलाईन मागवला होता. तर कसं आहे ना, अगदी गॅस शेगडीच्या वरतीच ठेवला आहे, त्यामुळे त्याला खूप अशी धूळ वगैरे लागते आणि तेलाचा जो चिकटपणा वगैरे बसतो त्याच्यावर, तर त्याला पण मी छान असं मस्त पुसून घेते. आणि जर असं गॅसच्या खालचा जर बाजूने असं छान विम लिक्विड स्प्रेने जर आपण चांगलं पुसून घेतलं तर तो नेहमी स्वच्छ राहील आणि कॉक्रोच वगैरे कधीच होणार नाही. तर इथे थोडं जास्तच माझं खराब झालेलं आहे, तर मी इथे ब्रशने छान क्लीन करून घेते, म्हणजे तो पूर्णपणे असा काउंटरटॉप आपला चकाचक होईल.
तर इथे मी बॉटल्स, ट्रे सगळं असं एक एक मिक्स मिक्सर वगैरे सगळं मी असं पुसून घेतलं आहे. आणि माझ्या ज्या काही अशा बरण्या आहेत आपल्या ड्रायफ्रूट्सच्या वगैरे त्या मी सगळ्या बरण्या इथे मी पुसून घेते. ॲक्च्युली कसं आहे ना, या घरात कुठलंच असं फर्निचर केलेलं नाही आणि इथे काही असं मला हे डब्बे वगैरे ठेवायसाठी कुठंच असं स्टोरेज वगैरे नाही आहे, म्हणून मी इथेच काउंटर टॉपवरच हे ठेवते. आणि ट्रॉलीज वगैरे आहेत पण त्याच्यामध्ये माझ्या किचनच्या काही असे युजफुल भांडी वगैरे मी ठेवली आहे आणि काही ट्रॉलीमध्ये मी जे आपले ग्रॉसरीचं सामान आहे ते ठेवलं आहे. तर त्याच्यामुळे सगळं सगळं मला काही असं काउंटर टॉपवरच ठेवावं लागते. ही जी काउंटर टॉपची किनार असते हिला पण आपण असं अधमध्यात पुसत राहिलं तर खूप चांगलं असते. तर इथे मी छान अशी मस्त पुसून घेते. आणि आता मी चालले भा भांडे वॉश करायला. ॲक्च्युली कसं आहे ना, खूप भांडे जमा झाले आहे आणि आज मी केला होता पनीर बटर मसाला, त्यामुळे खूप सारे भांडे निघाले आहेत. तर इथले मी काही भांडे माझ्या बाईसाठी इथे दुसऱ्या टोपल्यामध्ये काढून घेते, कारण सकाळला बाई खूप लवकर येतात, त्याच्यामुळे सगळे मी भांडे असे वॉश करून त्यांच्यासाठी मी इथे काढून ठेवणार आहे. आणि काही जी भांडे आहेत ती मी वॉश इथेच सिंकमध्येच करून घेणार आहे. तर इथलं मी सगळं हे भांडे इथे मी एकदा क्लीन करून घेतलं आहे आणि पूर्ण सिंक पण असा रिकामा करून घेत आहे. कारण कसं आहे ना, सिंकमध्ये भांडे घासण्याआधी मी हा सिंक पूर्ण असं छान मस्तपैकी घासून घेते, कारण भांडे आणि जर सिंक जर असं छान वॉश असलं तर भांडे घासायला सोपं जाते. तर इथे मी सगळे ग्लासेस वगैरे जे आहेत ते मी इथे सगळे घासून घेते. आणि ॲक्च्युली कसं आहे ना, हा काउंटर टॉप माझा एल शेपचा आहे, त्यामुळे मी अर्ध काउंटर टॉप वॉश केला आहे आणि अर्ध काउंटर टॉप मी हे पूर्ण जे माझे भांडे घासले घासल्यानंतर मी ते पूर्ण करून घेणार आहे. तर इथे मी सगळी जे भांडी आहेत ते मी इथे छान मस्तपैकी वॉश करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे माझी सगळी भांडी जी आहे ते इथे मी पूर्ण असे वॉश करून घेतले आहे आणि परत एकदा मी हा सिंक मस्त असं छान घासून घेणार आहे. ॲक्च्युली कसं आहे ना, हा जुनं घर आहे, तर मी इथे रेंटने असते. तर इथे आधी कोणी राहत होते, तर थोडा हा हा एरिया जो आहे तो मला खूप असं क्लीन करावं लागलं. तर इथे मी छान असं मस्त गरम पाणी घालून घालून मी हा जो सिंक आहे तो छान असा मस्त केला. आणि आता तरी याला थोडे बहुत थोडे डाग लागलेच आहेत, तर ते मी डेली असं पुसून पुसून आणि वॉश करण्यामध्ये ते क्लीन होऊन जात आहे. तर इथे मी छान असे मस्त क्लीन करून घेतलं आहे. तर कधीही सिंक घासताना आहे ना, तर थोडं हेवी स्क्रबनी जर आपण घासलं तर जे काही आपले डाग वगैरे आहे ते निघून जाते. आणि हा साईड मी इथे एवढा एरिया जो आहे तो माझा क्लीन करायचा राहिला होता, तर तो मी आता छान मस्त असं पुसून घेत. तर अशा प्रकारे मी सगळं असं एक एक वस्तू आणि एक एक असे काउंटर टॉपवर जे काही मी मिक्सर वगैरे ठेवलं आहे सगळं मी असं पुसून घेतलं आहे. आणि आता बघा किती चकाचक दिसतंय ना माझा किचन. तर तुम्ही पण आपला किचन अशाच प्रकारे क्लीन करा आणि असंच जर आपण डे आणि नाईटचं जर kitchen cleaning routine ठेवलं तर आपलं जो किचन आहे जो नेहमी ऑर्गनाईज असतो. आणि आजपासून ना माझे डेली व्हिडिओज दुपारला साडेबाराला येतील, तर तुम्ही नक्की बघा.